नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे. लाखांदूर तालुक्यातील मौजा राजनी येथे श्री रामलल्ला प्रतिष्ठापना दिवस साजरा. लाखांदूर तालुक्यातील मौजा राजनी येथे दिनांक बावीस जानेवारी रोजी श्री रामलल्ला प्रतिष्ठापना दिवस साजरा करण्यात आला. सर्वप्रथम श्री रामांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ता देवचंद भाऊ कावडे, कार्यक्रमाचे उपाध्यक्ष राजनी ग्रामपंचायत उपसरपंच गोपालभाऊ तर्रेकर, विशेष अतिथी वार्ताहर ज्ञानेश्वर राऊत, तसेच रयत शेतकरी संघटनेचे जिल्हा सचिव मचिंद्रजी मावडे, नवनाथजी ठाकरे, विनोदजी मस्के, शालिकरामजी ठाकरे, डॉक्टर सत्यवानजी ठाकरे, रामचंद्रजी ठाकरे, कलिरामजी ठाकरे, अविनाशजी ठाकरे, पोलीस पाटील गुरुदेवजी तिघरे, यशवंतजी निंबेकार, ग्रामपंचायत सदस्य व गावकरी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिष्ठापना दिवस गावात उत्साहित साजरा व्हावा म्हणून माजी तंटामुक्ती समिती अध्यक्ष नरेशभाऊ ठाकरे व पुरुषोत्तम ठाकरे यांनी समोर येऊन प्रभू रामचंद्राचे प्रतिष्ठापना दिवस साजरा करण्याचे ठरवले. गावात कोणत्याही प्रकारचा जातपात व पक्षपात न करता गावात एकोपा व प्रभू रामाचे विचार आपल्या हिंदू धर्मात आचरणात राहावे म्हणून प्रभू श्रीराम प्रतिष्ठापना दिवस साजरा करण्यात आले. यावेळी गावातील महिला मंडळींनी हळदी कुंकूचा कार्यक्रम आयोजित केले होते.